अलीकडच्या काळात पाश्चात्य संस्कृतीचं आक्रमण वाढलंय. विविध माध्यमांमुळे आपण भारतीय संस्कृती आणि संस्कार हरवत चाललोय. विद्यार्थ्यांनी आपली संस्कृती जपावी तसंच विविध कलागुण जोपासावेत असं आवाहन bhageerathee संस्थेच्या अध्यक्षा सौभाग्यवती अरुंधती mahadik यांनी केलं. करवीर प्रशाला इथं झालेल्या आकाशकंदील निर्मिती प्रशिक्षण कार्यशाळेमध्ये त्या बोलत होत्या.
bhageerathee संस्था आणि भारतीय जनता पार्टीच्या वतीनं Kolhapur आतील विक्रम नगरातील करवीर प्रशालेत विद्यार्थ्यांसाठी आकाशकंदील निर्मिती प्रशिक्षण कार्यशाळा झाली. प्रारंभी सौभाग्यवती अरुंधती mahadik यांचं विद्यार्थ्यांनी स्वागत केलं. मुख्याध्यापक आनंद गुरव यांच्या हस्ते सौभाग्यवती mahadik यांचा सत्कार करण्यात आला. विद्यार्थ्यांना कलास्नेही बनवण्यासाठी mahadik कुटुंबीय प्रयत्नशील असल्याचं शीतल तिरुके यांनी सांगितलं. तर शाळेच्या विविध उपक्रमांची माहिती मुख्याध्यापक आनंद गुरव यांनी दिली. देशाचा जबाबदार नागरिक म्हणून विद्यार्थ्यांना घडवणं ही शिक्षकांची जबाबदारी आहे. विद्यार्थी संस्कारक्षम बनल्यास देश खंबीर बनेल असा विश्वास सौभाग्यवती अरुंधती mahadik यांनी व्यक्त केला. दरम्यान कला शिक्षक सुहास प्रभावळे यांनी विद्यार्थ्यांना अल्प वेळात आकाशकंदील बनवण्याचं प्रशिक्षण दिलं. त्याही पुढे जाऊन काही विद्यार्थ्यांकडून सुबक आकाशकंदील बनवून घेतले. यावेळी S D Patil, G S Kokane, A A Shinde, M S Mahadeshwar, U S Patil यांच्यासह शिक्षक आणि विद्यार्थी उपस्थित होते.